श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी संक्रांतीचं फोटोशूट करणार आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथं मी गेले होते पार्लरमध्ये. मेकअप वगैरे मी सगळा घरी केला होता, फक्त मला हेअरस्टाईल पार्लरमध्ये करायची होती, त्यामुळे पार्लरमध्ये गेले ते. गर्दी असल्यामुळे मग इथं गुंता काढून घ्यावं म्हटलं. मी गुंता काढू लागले आणि इथं हसी मजाक चालू होती. सगळ्यांना वाटू लागलं की माझी पहिलीच संक्रांत आहे. सगळ्यांना वाटू लागलं की माझी पहिलीच संक्रांत आहे, पण असं काही नव्हतं. मला चूसोबत फोटोशूट करायचं होतं, त्यामुळे सगळी तयारी चालू होती. तर आम्ही जिथं फोटो काढायचं होतं तिकडं गेलो. इकडं गार्डन आहे एक मुक्तेश्वर द्वार म्हणून, तिकडं आम्ही गेलो होतो फोटोशूटला. तुम्ही बघू शकता खूप मस्त गार्डन आहे आणि खूप सारे लोक होते आणि फोटोशूटही 3-4 तिथे चालू होते संक्रांतीचे. चिऊ बघा माझी किती क्यूट दिसते आणि तिचा काहीच मेकअप केलेला नाही, फक्त तिला ब्लॅक कलरची एक टिकली लावली होती छानपैकी आणि दागिने घातले होते, तेही ती तोडू तोडू टाकली. तर मग सिंगल तिला गळ्यात घातलं होतं मी. आणि दागिने तुम्ही पाहू शकता किती क्यूट आहे आणि ते माझ्या घरीच सिस्टरने बनवलेले आहे, छोट्या मावशीच्या मुलीनी. तिच्याकडनं मी ते आणले होते गळ्यात घालायला. चूची तुम्ही ॲक्टिंग ते बघा किती क्यूट क्यूट ॲक्टिंग. आणि तिला इतकं भारी वाटलं बाहेर नेल्यामुळं, खूपच भारी वाटलं तिला. एन्जॉय करत होती आणि घरी यायचंसुद्धा नाही म्हणू लागली ती. शेवटी मग अंधार पडू लागला म्हणून म्हटलं चला घरी, चूलाही थंडी वाजली असती. मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर म्हटलं ब्लॉग शेअर करते आणि आपले फोटोही लवकरात लवकर येईन, तेही तुम्ही नक्की बघा. संक्रांतीचे फोटोशूट सगळ्यांना मी शेअरच करणार आहे. आणि हे बघा इथं लिहिलेलं आहे, इकडं आम्ही आलेलो होतो, माझा भाऊ आलेला होता. आणि तुम्हाला समोर दागिनेही दाखवले आहे मी, बघा तो बघा तिने असे दागिने घरी तयार केलेले आहे. अंजली नाव आहे तिचं. मग घरी आले, चहा वगैरे घेतले, डोकं दुखू लागलं फोटोशूटमुळं, चहा वगैरे पिऊन घेतली इथं छानपैकी. मला सध्या आयतं वयतच मिळत आहे खायला, त्यामुळे म्हणलं खाऊन घ्यावे. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.